पश्चिम घाटातली एक प्रमुख नदी असलेल्या म्हादई नदीचं पाणी जर वळवलं तर त्याचे परिणाम गोव्याबरोबरही कर्नाटकावर होतील, याची जाणीव आता कर्नाटकाच्या लोकांना, पर्यावरणप्रेमींना आणि शेतकऱ्यांना होऊ लागली आहे. त्यामुळे गोव्याबरोबरच आता कर्नाटकातही म्हादईच्या कळसा भंडुरा या प्रकल्पांना विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतो. आज रॅली फॉर बेळगाव या बॅनरखाली म्हादई विरोधात बेळगावात मोठं आंदोलन झालं. या रॅलीतून म्हादईचे पाणी वळवून ते उत्तर कर्नाटकाला नेल्यास त्याचा परिणाम पश्चिम घाटाबरोबर उत्तर कर्नाटकातही दिसून येतील, या दोन्ही भागांचं वाळवंट होईल असा इशाराच यावेळी शेतकऱ्यांनी, पर्यावरणप्रेमींनी दिला आहे. खरं तर म्हादईचा जो प्रवाह वाहतो तो निसर्ग चक्रानुसार तो त्या दिशेने वाहतो आणि हा प्रवाह जो निसर्ग चक्रानुसार वाहतो तो बदलला तर त्याचा परिणाम हा नक्कीच होणार आहे आणि याची जाणीव आता सगळ्यांनाच होऊ लागलेली आहेच. या योजनेला मुळापासूनच गोव्याचा विरोध होताना दिसतो. मात्र गोव्यात याविषयी मोठी चळवळ उभी राहिलेली नाही. मात्र गेल्या अनेक महिन्यापासून या म्हादई प्र प्रकल्पाविरोधात कर्नाटकातही विरोध होऊ लागला आहे आणि त्याला विद्यार्थी, शेतकरी, पर्यावरणप्रेमी यांच्याकडून पाठिंबा मिळताना दिसतोय. ही एक आनंदाची बाब आहे, कारण एखाद्याला पाणी मिळावं किंवा पाणी मिळू नये यासाठी हा विरोध नाही, तर भविष्यात येणाऱ्या संकटांना ह्या नदीचं पाणी वळवलं तर तोंड देता येणार नाही आणि सगळं उद्ध्वस्त होईल. याच कारणास्तव या म्हादईच्या कळसा भंडुरा प्रकल्पाला सगळीकडून विरोध होताना दिसतो आणि या विरोधाची दखल घेऊन कर्नाटक सरकारनं असो किंवा केंद्र सरकारनं असो, हा जो म्हादईचा प्रकल्प आहे तो थांबवावा अशी मागणी या जन आंदोलनातून दिसून येते.